दहा जानेवारीला माननीय विधानसभा अध्यक्षांनी अपात्र आमदार या संदर्भातला एकशे चाळीस पानांचा निकाल ऐकवला. साधारणतः दोन लाख पाच हजार जे पुराव्याचे कागद होते त्याचं वाचन करून अतिशय अभ्यासपूर्वक पद्धतीनं एकशे चाळीस पानांचा निकाल त्यांनी दिला. पण निकाल माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधात गेला आणि नंतर चिडून जाऊन त्यांनी अकरा जानेवारीला जो सामना वर्तमानपत्र आहे त्याच्यामध्ये अग्रलेख आला की अखेर चोर मंडळास मान्यता. महाराष्ट्राचं हे कायदेमंडळ आहे, कायदेमंडळाला उद्धव ठाकरे, संजय राऊत चोर मंडळ म्हणणार? विधानसभा अध्यक्षांचा अवमान हा केवळ अध्यक्षांचा अवमान नाही आहे, हा महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेचा अवमान आहे, लोकशाही मूल्यांचा अवमान आहे. जे पवित्र संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय त्या संविधानाचा देखील अप्रत्यक्षपणे अवमान आहे. त्याच्या पलीकडे जाऊन ते म्हणतात की माननीय अध्यक्ष हे निवडणूक आयोगाचे डोमकावळे आहेत. कोणाला म्हणतात डोमकावळे? विधानसभा अध्यक्षांना. काय गुन्हा केला त्यांनी? निकाल तुमच्या विरोधात गेला, जा न्यायालयात, कुणी अडवलं तुम्हाला? पण वारंवार अशा अभद्रवाणीचा प्रयोग करत त्यांनी विधानसभा अध्यक्षांवर अपशब्दांचा प्रयोग करत वारंवार त्यांचा अवमान केला. म्हणून आज मी माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचे लाडके पक्षाचे प्रवक्ते माननीय संजय राऊत यांच्या दोघांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव विधानसभागृहात सादर केला. अध्यक्षांकडून आता त्याची पुढची कारवाई सुरू होईल. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.